Hello friends, मी माया. तर फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, फायनली आम्ही निघालो आहोत अ, उटीला. तर हे बघा, अ, सकाळपासून जे आहे ते आम्ही अ, सहापासून जे आहोत निघलो आहोत घरापासून. तर आता सात सव्वा सात झालेले आहेत. अ, म्हैसूर ह्या रोडवरती आम्ही आहोत. सर्व पॅकिंग वगैरे आहे ती छान झालेली आहे आणि मस्त जे आहे ते आम्ही आवरून निघालो आहोत. तर हे बघा, संकू झोपला. आम्ही सकाळीच उठलो होतो चार वाजता, त्यामुळं अ, श्रुती आणि संकू जे आहे ते झोपलेत. हे बघा, श्रुती पण झोपली, कारण की लहान मुलांना तर झोप येते, तुम्हाला माहिती आहे. आणि अ, खरंच खूप छान वाटते, छान फिलिंग आहे. <laughs> खूपच छान वाटतंय, म्हणजे नाही का असं वाटतच नाहीये की खरंच आपण चाललोय म्हणून. कारण की एक दोन अ, महिन्या अगोदरच मी विचार केला होता की आपण उटीला फिरायला जाऊ, अ, पण मला वाटलं नव्हतं की अ, आमचे आहो जे आहे ते मला इतक्या लवकर फिरायला नेतील उटीला. अ, म्हणजे खरंच खूपच मला हे वाटतंय, म्हणजे खूपच छान वाटतंय आणि खूपच आनंद वाटतोय.
तर या क्षणी मला एक शेर सुचलं. सुट्टी असेल तर फॅमिली सोबत बाहेरच फिरायचे असते. सुट्टी असेल तर फॅमिली सोबत बाहेरच फिरायचे असते. उगाच घरात बसून इंस्टाग्राम स्क्रोल करायचे नसते.
<laughs> अरे बापरे, इतकं हे कसं सुचलं तुम्हाला बाई? बघा आता यांचे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आहे ना माझ्या व्हिडिओमध्ये आता यांचे शेरो शायरी जे आहे ते ना नेहमी ऐकायला भेटणार आहे. आणि खरंच मला विश्वास नाही बसत आहे की हे असे म्हणजे नाही का त्यांनी एवढा भारी शेर बोलला. खरंच खूपच छान वाटतंय. आणि खरंच अं, यांनी जे आहे ते डिसिजन घेतलं इकडे जाण्यासाठी, मी खूपच म्हणजे हॅप्पी आहे. आणि यांना मी thank you म्हणाले की नाही का की तुम्ही इतक्या लवकर जे आहे ते मला उटीला फिरायला नेताय म्हणून. तर फ्रेंड्स, खूप छान वातावरण आहे बाहेरचं. अं, एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, छान अशी नारळाची झाडं आणि हे आभाळ तर एवढं छान वाटतंय ना, एकदम असं स्वर्गात आल्यासारखंच वाटतंय. हे बघा, इकडचं पण खूपच छान वातावरण आहे. सूर्य पण जे आहे ते उगवलेला आहे. मी मगाशी शूट करणार होते पण अं, काय ना संकू झोपत होता, त्यामुळे मग तो जो अं, सूर्य उगवतानाचा जो हे होता व्हिडिओ, तो जो आहे मी काढू नाही शकले. तर हे बघा, खूपच छान जे आहे ते एन्व्हायरमेंट आहे आणि खूपच मस्त वाटतंय. रोड वगैरे पण खूप छान आहेत. आता हा जो रोड आहे तो म्हैसूरचा रोड आहे आणि अं, खरंच अं, खूपच छान फिलिंग आहे. तर फ्रेंड्स, रस्त्यामध्ये जे आहोत आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करणार आहे, तर अं, त्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला जे आहे ते अं, दाखवणार. म्हणजे पूर्ण जे आता ही ट्रॅव्हलिंग आहे बँगलोर टू उटीपर्यंत ती सगळी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अं, तर फ्रेंड्स, उटी जी आहे ती अं, तामिळनाडू ह्या स्टेटमध्ये येते, तुम्हाला तर माहितीच असणार आहे. पर मला तर पहिले वाटलं की कर्नाटकमध्येच येते की काय, पण अं, तसं नाहीये. अं, म्हणजे अं, उटी हे जे आहे ते तामिळनाडूमध्ये येते. आणि खरंच मला विश्वास बसत नाही की मी महाराष्ट्रामधून कर्नाटकमध्ये आले, आता कर्नाटकमधून तमिळनाडूमध्ये झाले.
म्हणजे खरंच नाही का आपण कधी असा विचार पण करत नाही आणि अशा गोष्टी आपल्यासोबत घडतात तर खूपच म्हणजे छान वाटतं माणसाला. आणि खूपच एक्सायटेड आहोत आम्ही उटी बघण्यासाठी. आज कोणत्या कोणत्या ठिकाणी फिरणार आहोत, काय आहोत, तर सर्व गोष्टी ज्या आहेत मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर फ्रेंड्स प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा छान छान जे आहे ते आमचे उटीचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर फ्रेंड्स आम्ही इथं थांबलेलो आहोत, उतरला आहोत आता गाडीतून. इथं आम्हाला करायचा आहे नाश्ता. तर चला तुम्हाला दाखवू तिथं काय काय असणार आहे नाश्त्यासाठी आणि आम्ही काय घेणार आहोत नाश्त्यासाठी ते बघूया. हे बघा संकू पण जो आहे तो झोपेतून उठलेला आहे. चंकू हाय कर चंकू. आता काय संकू जरा झोपेतून उठलेला त्यामुळे थोडा त्याचा मूड तर ऑफच असणार आहे. आणि इथं जाता वेळेस एक हॉटेल दिसते, त्यामुळे म्हटलं चला आता इथं नाश्ता करून घेऊया, कारण की आम्हाला जाण्यासाठी अजून तीन सव्वा तीन तास जे आहेत अजून असे लागणार आहेत, कारण की आम्ही डायरेक्ट आता जेवणच करणार आहोत. म्हणजे तिथं तरी एक साडे अकरा ते बारा पर्यंत आम्ही पोहोचू असं हे मला म्हणतायत. तर छान असे हॉटेल, एक मिनिट. तर ही बघा अशी जी आहे ती हॉटेल आहे. आम्ही हा मागवलेला आहे मसाला डोसा आणि सेट डोसा पण मागवलेला आहे, पण ते अजून आलेला नाही. सेट डोसा म्हणजे आपल्याकडे स्पंज डोसा म्हणतात ना, लोणी स्पंज डोसा असा आहे. आता मी बघते त्याची टेस्ट कशी लागते तर छान आहे टेस्ट. शंकू घे, शंकूला आवडतो डोसा वगैरे खायला, खूप छान आवडीने खातो. आणि त्याचं शर्ट जे आहे ना ते मला असं वाटतं की थोडं मोठं झालंय, पण त्याला इन केले की थोडंसं होईल व्यवस्थित, पण चालतंय. चला तर आम्ही घेतो आता नाश्ता वगैरे करून. श्रुती बघा, श्रुतीचे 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 कपडे बघा किती सुंदर आहेत. तर चला फ्रेंड्स आम्ही आता नाश्ता करून घेतो. फ्रेंड्स त्या ठिकाणी जे आहे ते आम्ही नाश्ता वगैरे करून निघालो होतो. आता मला असं वाटतंय आम्ही किती वेळानंतर एक एक तास झालाय आम्हाला निघून. तर इथं ना एक सूर्यफूल जे आहे ना, सूर्यफुलाची जे आहे ते आम्हाला शेती भेटली. आणि जाता जाता बऱ्याच ज्या गाड्या आहेत हे बघा ह्या साईडनं पण उभ्या आहेत, म्हणजे बरेच जे लोक आहेत ते थांबले आहेत तिथे बघण्यासाठी. चला आपण ते बघूया. बघा इथं अशा प्रकारे जे आहे ते सूर्यफुलाची शेती आहे वाटते. तिथं तर छान बरेच लोक जे आहेत ते थांबलेले आहेत. आणि संकूचं बघा सारखा हम्मा हम्मा चालू. दाखव संकूला हम्मा हम्मा हम्मा. रडत होता गाय बघण्यासाठी, हम्मा बघण्यासाठी सारखा हम्मा हम्मा करतो. कारण की आम्ही जिथं राहतो ना तिथं असं गाया वगैरे येतात ना, तर तो गायाचा आवाज आला का तिथे हम्मा आली हम्मा आली. हे बघा बऱ्याच गाई वगैरे. दहा वाजले आहेत आता आणि खूपच जरा थोडं ऊन वगैरे पण पडलेलं आहे. हे बघा छान वाटतंय बघून, पण हे बरेच सुकल्यासारखे वाटते झाड बघा. आता आम्ही इथं मस्त फोटो वगैरे काढतो. दोन शेती आहेत, एक इकडं आहे आणि एक त्या साईडला बघा तुम्हाला दिसत असेल.
आणि हे मी फर्स्ट टाइमच बघते आता, त्यामुळे मी यांना म्हटलं जरा थांबवा गाडी. अरे वा, थांबा एक मिनिट. छान असं मोठं फुलं आहे हे, बारीक बारीक आहे, छोटे छोटे. तिकडे जरा मोठे आहे, तर चला आपण तिकडे जाऊया. काय ग, हे बघा छान असे सुंदर सुंदर फुलं आहेत. हो काढू फुलं, फोटो काढू. चला आता मी फोटो वगैरे काढून घेतो. तर फ्रेंड्स इथं जे आहे ना तिथं फोटो काढण्याचे पैसे घेतात. <laughs> मला तर हसूच यायला लागले. <laughs> आम्ही तीन चार शिल्प्या ज्या आहेत त्या अशाच काहीतरी काढून घेतल्या. व्यवस्थित त्यांनी मला फोटो पण नाही काढू दिले तिथं, आणि तसंच आलं पळून. <laughs> आणि हे बघा इथं उसाचा रस आहे. मला तर थोडंसं उसाचा रस पिल्यावरती थोडं मळमळल्यासारखं होतं, डोकं दुखतं, त्यामुळं म्हटलं नको काय रस रस वगैरे प्यायला. यांना म्हटलं तुमच्यासाठीच घ्या, श्रुती पण नको बोलली, त्यामुळे संकुन आणि यांनी जे आहे ते इथं उसाचा रस वगैरे जो आहे तो पिलेला आहे. बरेच जे आहेत ते इथं जे फिरणार फिरायला जाणारे जे लोक आहेत ना ते थांबलेले आहेत. हे बघा मांग सर्व आपले तुम्हाला गाडी दिसत असणार आहे. तर आता थोडा वेळ राहिलेला आहे आपल्याला उटीमध्ये पोहोचण्यासाठी, वाटते ऐंशी किलोमीटर वगैरे असं काहीतरी राहिलेलं आहे. तर एक ते दीड तासामध्ये आम्ही तिथं पोहोचू. आणि थोडं ऊन आहे, आभाळ आता सकाळी सकाळी होतं थोडंसं, पण ते थोडं ऊन असल्यामुळं ठीक वाटतंय. पण आता बघू अजून समोर आपल्याला कसं वातावरण भेटते काय तर. हा ऊन जरा जास्त वाटू राहिले तेच तर, कारण कसं थोडं आपल्याकडे उन्हाळ्यात जसं ऊन असतं ना तसं जरा थोडंसं असं सकाळचं ऊन हे वाटतंय. आणि आताशी फक्त दहाच वाजले तरी एवढं म्हणजे खूपच ऊन वाटतंय. आणि आता मदत तर मला वाटत नाही आता हे थांबणार म्हणून, डायरेक्ट आता उटीलाच थांबायचं. बघा छान असं वातावरण आहे, शेती वगैरे आहे इकडं. मग ते जास्त त्याच्यामध्ये नारळाची झाडे दिसत आहेत, केळीचे झाडे दिसत आहेत आणि लाल माती आहे बघा इकडचे. बघा शेतातली जे आहे तुम्हाला लाल माती दिसत असणार आहे. कसं वाटतं ग? छान वाटतंय. बघा शेतीला पण छान वाटते. तर आपल्याला हरिण दिसते. वाव किती छान हरिण आहेत बघा फ्रेंड्स. ते बघा तिकडे तुम्हाला एलिफंट दिसत असणार आहे ह्या झाडाच्या मांग, तो बघा त्या झाडाच्या मध्ये पण आहे. छान पाणी वगैरे त्याच्यामध्ये मस्त. शंकू शंकू बघ, हम्मा बघ हम्मा. इथं सांगतायत की इथं हा जो आहे टायगरचा एरिया आहे ह्याच्या समोरचा. बघू आपल्याला भेटतंय का मिळतंय का टायगर बघायला. चला तर फ्रेंड्स फायनली इथून जे आहे ते तमिळनाडू स्टार्ट झालेलं आहे. आपण जे आहे कर्नाटक आणि तमिळनाडू या बाउंड्रीवरती सध्या आहोत. हे बघा नीलगिरी नीलगिरी डिस्ट्रिक्ट बोर्ड असं जे आहे इथं लिहिलेलं आहे. तर फायनली आपण पोहोचलो आहोत तामिळनाडू डिस्ट्रिक्ट, तामिळनाडू आणि कर्नाटकचे ही जी आहे ते बाउंड्री आहे. फ्रेंड्स हा बघा आपण इथं मोर बघायला भेटतोय. वाव.
तर भरपूर मोठे जे हरणीचे कळप होते. इथं परत आपल्याला एक मोर भेटलेला आहे. वाव, हे बघा इथं खूप मोठ्या ज्या आहेत त्या हरिण आपल्याला बघायला भेटतायत. हरिण खूप आहेत या जंगलमध्ये. वाव, छान असे बसले आहेत, आराम करतात वाटतं का. त्यांचा खाऊन पिऊन झालंय <laughs> आणि त्यांचा आराम चाललाय. खरंच अं, छान आहेत. आणि आपला संकू बघा त्यांना कसा बघतोय आवडीनं. मी त्याला पकडते तर म्हणतो की मला हात नको लावू. ते बघा किती आवडीनं तो बघतोय हरणीला. संकू काय होतं पिल्लू? जंगल आहे हे आणि खूप छान वातावरण आहे जंगल मधलं. मोठी मोठी झाडं आहेत आणि प्राणी पण आम्हाला खूपच बघायला भेटले. छान मोर, अं, हरिण, हत्ती वगैरे जे आहेत आम्ही बघितलं. आम्ही उटीमध्ये पोहोचलेलो आहोत. हे बघा, अं, आम्ही बऱ्याच वेळापासून इथं ट्रॅफिकमध्ये थांबलेलो होतो आणि त्या ट्रॅफिकमुळे इतका वैताग आलेला. तर आता जवळजवळ आम्हाला तीन वाजले आहेत पोहोचण्यासाठी. आमचा व्यवस्थित असा प्रवास झालेला आहे आणि खरंच अं, खूप आता छान वाटतंय. पण आता लागलेली आहे भूक, त्यामुळं चला आता आम्ही जेवण वगैरे करतो त्याच्यासाठी आहे. तर चला बाकीचे नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Bye bye.